News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
वंदना ताठेंचा इशारा, पाणी नसेल तर उपोषण होणार. पाणी पुरवठ्यावरून राजकारण तापलं, उपोषणाची तयारी सुरू. सावेडी, शिंदेमळा, भुतकरवाडी, ताठेमळा, पंचशील नगर यासारख्या प्रभाग क्रमांक 6 मधील भागांमध्ये पाणीपुरवठा विस्कळीत असून कधी दूषित तर कधी अत्यंत कमी दाबाने पाणी येत असल्याने नागरिक त्रस्त आहेत. नगरसेविका वंदना ताठे यांनी आयुक्तांना थेट निवेदन देऊन या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तर वारंवार तक्रार करूनही वायरमन व हेड फिटरचे दुर्लक्ष सुरूच असा आरोपही त्यांनी केला आहे. पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास नगरसेविका वंदना ताठे यांनी थेट आयुक्त कार्यालयात उपोषणाचा इशारा दिला आहे.
क्रमांक 6मध्ये मी सौ वंदना विलास ताठे. प्रभाग क्रमांक 6मध्ये कमी दाबाचं पाणी व अतिदूषित पाणी येत असल्यामुळं नागरिक खूप हैराण झाले आहेत. त्यात परीक्षेचा पिरियड व लोकांचे छोटे छोटे बाळ आजारी पडण्याची दाट शक्यता आहे. यावर मी
आयुक्त.
डांगे साहेबांना निवेदन देण्याकरिता आलेले आहे. यावर जर लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर आम्ही आयुक्ताच्या दालनात उपोषणासाठी बसणार आहोत.
प्रभाग क्रमांक 6 व तसेच संपूर्ण बालिकाश्रम परिसर, सावेडी गाव ते जाधव मळ्यापर्यंत संपूर्ण भागात अत्यंत कमी दाबाचे पाणी येत आहे. वालमन व तसेच हेडफिटर यांना वारंवार सांगून देखील कुठल्याही प्रकारचा याच्यात बदल होऊ नाही राहिला आहे. त्यांच्याकडून कायम उडाउडीची उत्तरं मिळतात व सध्या वार्षिक पेपर आहे. मुलांनी वर्षभर केलेली तयारी व आत्ता असलेला वार्षिक पेपरचा काळ, या काळात जर अशा स्वरूपाचं पाणी जर पिण्यासाठी आले आणि जर मुलं याच्यात आजारी पडली तर याचं काय करायचं? याबद्दल आम्ही आज आयुक्तांना हे पाणी आज भेट देण्यासाठी घेऊन आलो आहे की आयुक्त साहेब, तुम्ही असे पाणी पिताल का? तर तुम्ही नाही पिऊ शकत तर लहान लहान मुलं कसे पिणार? म्हणजे भुतकरवाडी परिसर असेल, भिंगारदेमाळा परिसर असेल, तिथे अशा प्रकारचे पाणी पुरवठा लोकांना होत आहे. पहिला अर्धा तास असं पाणी येतं, नंतरून जेव्हा चांगलं पाणी यायला लागेल तर पाणी जायचं वेळ होते, त्यामुळे लोकांना पाणी कुठल्याही मिळत नाही. तर येत्या 2-3 दिवसात जर आयुक्त साहेबांनी याच्यात बदल केला नाही तर आम्ही आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन करणार आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.